अमेरिकेत घडलेली एक विचार करायला लावणारी घटना. अमेरिकेत एका कैद्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्यावेळी काही वैज्ञानिकांनी एक प्रयोग करण्याचा विचार केला. कैद्याला सांगण्यात आले की त्याला फाशी न देता विषारी कोब्रा साप चावून मारले जाणार आहे. त्याच्यासमोर मोठा आणि भयंकर दिसणारा साप आणण्यात आला. नंतर त्याचे डोळे बांधून त्याला खुर्चीला घट्ट बांधले गेले. मात्र प्रत्यक्षात सापाने चावा घेतला नव्हता. त्याला फक्त दोन सेफ्टी पिन्स टोचल्या गेल्या. काही सेकंदातच त्या कैद्याचा मृत्यू झाला. पोस्टमार्टमनंतर धक्कादायक सत्य समोर आले. त्याच्या शरीरात सापाच्या विषासारखे विष आढळले. हे विष बाहेरून आले नव्हते, तर तीव्र भीती आणि मानसिक धक्क्यामुळे त्याच्या शरीरानेच निर्माण केले होते. यातून एक महत्त्वाचा धडा मिळतो. आपल्या प्रत्येक विचारातून सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि त्यानुसार शरीरात हार्मोन्स निर्माण होतात. अनेक आजारांचे मूळ नकारात्मक विचारांमध्ये दडलेले असते. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार ठेवा आणि आनंदी जीवन जगा.